घटना आहे एका विवाहित स्वाती नावाच्या महिलेची. चॅनलवर नवीन असाल तर गुन्हेगार विश्व या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वाती अमोल येवळे एक तेवीस वर्षांची तरुणी होती. मनात हजारो स्वप्न घेऊन सासरी आलेली तिच्या चेहऱ्यावर एक निरागस हसू होतं आणि डोळ्यात मोठ्या स्वप्नांचे प्रतिबिंब. माहेरी असताना ती तिच्या आई वडिलांची लाडकी होती. शिक्षण घेऊन मोठं काहीतरी करावं असं तिचं स्वप्न होतं, पण घरच्यांनी लवकर तिचं लग्न लावून दिलं. अमोल येवळे तिचा नवरा. सुरुवातीला तो खूप प्रेमळ होता. स्वातीला सगळ्या गोष्टीत साथ द्यायचा, पण लग्नानंतर काही महिन्यातच परिस्थिती बदलू लागली. स्वातीला पहिली मुलगी झाली तेव्हा संपूर्ण घरात तणाव पसरला. तिला सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाऐवजी निराशा दिसली. मुलगाच हवा होता असं तिच्या सासू सासऱ्यांनी.